नगर तालुक्यातील निंबळक ग्रामपंचायतीला घनकचरा व्यवस्थापन योजनेतून बासष्ट लाख रुपये निधी मंजूर झालाय. या कामाचा शुभारंभ सरपंच प्रियंका लामखेडे आणि गौरी किरण उगले यांच्या हस्ते करण्यात आला. गौरी उगले हिने देशस्तरावरील वीरगाथा परीक्षेत मोठे यश मिळवून गावाचा नावलौकिक वाढवला आहे. या कार्यक्रमास अजय लामखेडे, अविनाश आळंदीकर, बाबासाहेब पगारे, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन दिवटे, अशोक शिंदे, अशोक कळसे, गोरख शिंदे, मेहबूब शेख यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
निंबळक ग्रामपंचायतच्या वतीने घनकचरा व्यवस्थापन च्या आज जवळजवळ बासष्ट लाख रुपयाचं जे आज शुभारंभ आज आम्ही करणार आहोत, त्यामध्ये जवळजवळ तीनशे सत्तर मीटर या ठिकाणी निंबळक गावामध्ये काम होणार आहे. तसेच दोन नंबरचं काम जय भवानी चौक ते सतीश गवळी घर या ठिकाणी जवळजवळ तीनशे मीटरचं काम या ठिकाणी करणार आहोत. आणि तीन मीटर तीन नंबरचं जे काम या ठिकाणी आपला संपत घोलप तर या ठिकाणी भाऊ गोडसे या ठिकाणी जवळजवळ दोनशे सत्तर मीटरचं काम आपण करणार आहेत. म्हणजे ज्या घनकचरा व्यवस्थापनचे ज्यावेळेस काम पूर्णपणे चालू होईल त्या ठिकाणी पूर्ण काम जवळजवळ नऊशे सत्तर की नऊशे तीस या मीटरचं काम आपण करणार आहेत. तर या कामाचा शुभारंभ आज निंबळक गावचे सरपंच प्रियंका लामखडे व ज्यांच्या हस्ते आज आपण नारळ फोडणार आहेत कुवारी गौरी किरण उगले. तर गौरी किरण उगले या निंबळकसाठी आज अभिमानाची गोष्ट आहे, च्या हस्ते होणार आहे. तर निंबळकमध्ये एक अभिमानाची गोष्ट आहे की वीर गाथा हा इथं एक परीक्षा झाली होती, तर महाराष्ट्रामधून आज गौरीचा सिलेक्शन झालेलं आहे. तर तिच्यासाठी सव्वीस जानेवारीला दिल्लीमध्ये तिला निमंत्रित केलेलं आहे. तर तिच्या हस्ते आम्ही आज जवळजवळ बासष्ट लाख रुपयाचा आज आम्ही उद्घाटन करणार आहोत. आणि गौरीसारख्या जवळजवळ दहा विद्यार्थी महाराष्ट्रामधून निवड झालेली आहे. तर आम्हाला निंबळकरांना एक अतिशय आनंदाचा क्षण आहे की गौरीचा आज दहामधून तिचं सिलेक्शन झालं आहे. तर तिचं मी तिच्या आईवडिलांचं प्रथम मी तिचं हार्दिक असं स्वागत करतो की खरोखर अशी मुलगी निंबळकमध्ये जन्माला येणं ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यातली त्यात म्हणजे निंबळक गावाचं अतिशय नावलौकिक झालं, त्याबद्दल गौरीचं मी तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
Hello, my name is Gauri Kiran Ugle. I am one of the Super hundred students selected in Veer Gatha three point zero in competition. I am work on the my role model. I I am giving to the opportunity to platform. Thank you.
नमस्कार, मी निंबळक ग्रामपंचायत सरपंच प्रियंका अजय लामखडे. आज अ, आमच्या गावामध्ये जो अ, घनकचऱ्याचा प्रश्न आहे तो फारच अ, विलंबित होता. कामाला जे आज आम्ही बासष्ट लाखाचं काम आहे ते पूर्ण अ, करण्याच्या दृष्टीने आज आम्ही त्या कार्य अ, कामाचा शुभारंभ केलेला आहे. आणि आज आमच्या गावामधून एक अ, विद्यार्थिनीची वीरगाथा या स्पर्धेमध्ये अ, पूर्ण भारतामध्ये शंभर विद्यार्थी निवडले आणि महाराष्ट्रामध्ये दहा, तर त्या दहांमधून आज आमच्या जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी हिची अ, निवड झालेली आहे. तर त्याबद्दल आम्ही तिच्या हस्तेच पूर्ण कामाचा शुभारंभ केलेला आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.